मागच्या अनेक दिवसांपासून आपण ह्यावरच चर्चा करतोय की निवडणुका आपण कशा लढवणार आहोत, युतीमध्ये लढवणार आहोत की स्वबळावर लढवणार आहोत. मला माझ्या स्मरणामध्ये आठवत नाही की मी कधी बोललो असेल. जोपर्यंत मला असं वाटलं की आता समोर महायुतीची कुठे चर्चा संपली तोपर्यंत मी कधी बोललो नाही आपल्याला स्वबळावर लढायचं. मी कधीही म्हटलो की चर्चा करूया, चर्चेसाठी मी वेगवेगळे फोन लावले, अनेकांशी बोललो, अनेकांशी बोलायचा प्रयत्न केला, काही ठिकाणी बोललो, काही ठिकाणी बोलणं झालं नाही. आणि नंतर जेव्हा कळलं, वेगवेगळे स्टेटमेंट जेव्हा आता ऐकायला येऊ लागले तेव्हा आता कळलं की आपल्याला आता स्वबळावर लढावं लागेल, आता त्याच्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. हे आम्ही मागितलेलं नाही. उदयजी त्यांच्या मनोगतात सांगतील, केसरकर साहेब त्यांच्या मनोगतात सांगतील. ही परिस्थिती यावी आम्ही मागितलेली नाही, ती का आली आता तो विषय वेगळा आहे, तो काय आजचा विषय नाही. पण जसं दत्ता सामंत साहेब त्यांच्या मनोगतात बोलले की ही निवडणूक आपण लढवतोय ती जिंकायसाठी लढवतोय, लक्षात ठेवा, उगाच उभं राहायचं म्हणून उभं राहायचं नाही, कारण का ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. उद्या शिवसेना कोण, तुमची किंमत काय, हीच निवडणूक ठरवणार आहे. उद्या जर समजा आपल्या हातातून काही गोष्टी बाहेर गेल्या, संपली किंमत तुमची, माझीही संपली. ही परिस्थिती निर्माण होईल जिल्ह्यामध्ये, तुकडे फेकले जातील, मग काय करणार आहात, मग काय होणार आहे आपल्यामध्ये, कसली चर्चा करायची आहे मग? आता नाही तर कधीच नाही. ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती तुम्हाला काय वेगळं सांगायची काय गरज नाही. उदयजी या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हापासून ते आतापर्यंत, जेव्हा बीजेपीमध्ये होतो तेव्हा ह्या विधानसभेचा मी प्रमुख होतो, तेव्हा विधानसभा अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाली. तेव्हा सांगितलं की विधानसभा जो बीजेपीचा प्रमुख होतो तोच उद्या विधानसभेचा उमेदवार होतो, असं सांगून सगळा खर्च केला हो, कुठेच काय सोडलं नाही. नंतर असं कळलं, म्हणजे कानावर आलं की निलेशने नाही केलं, पार्टीतून आला होता. मला अजून वाईट वाटलं.
की ज्याचा उल्लेख आता सामंत साहेबांनी पण केला की तेव्हा काही सत्ता नव्हती वगैरे काही नव्हतं आणि तेव्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. आपण सगळे तिकडे होतात, सगळेच रती मारती तिकडे होते आणि तेव्हा कसा तरी किल्ला लढवायचा म्हणून तिथे ते पद देण्यात आलं आणि कपाळाला हे हे होते, हे बघा, हे तिकडे होते सावंतवाडी, नाही विधानसभा प्रमुख होते. आता काय करतो, आमची विकेट एकत्र पडली. तसं नाही रे बाबा, विधानसभा प्रमुख होते ना, तुला नाही माहिती, त्या ज्याची जाते त्याला कळत. तर त्यांना पण तसंच तिकडे सांगण्यात आलं. काही हरकत नाही, ठीक आहे. तेव्हा निवडणुकीचं कंपल्शन होतं, सगळ्या बाबी सांभाळायच्या असतात, युतीचं सरकार होतं, युतीचं सरकार बनवायचं होतं आणि म्हणून तो प्रसंग तेव्हा तसा झाला. आणि तेव्हा आम्ही तयारी जी केली होती, म्हणजे उदयजी आपल्याला मी जाणीवपूर्वक सांगतो की आजही जे समोरून काही उमेदवार तयार होतील ना, ते निलेश राणेंनीच तयार केलेले, तेव्हा कोणी नाकारू शकत नाही, ते तेही नाकारू शकत नाही. सगळ्यांचे फोन येतात, साहेब निवडणुकीला उभं राहिलो तर सांभाळून घ्याल ना? मला अजिबात नाही. मग माझ्या उमेदवाराशी गद्दारी केल्यासारखं होणार नाही. माझ्या मतदारसंघाचं सांगतो. अहो, एवढ्या चांगल्या वातावरणामध्ये आपण हा पक्ष तेव्हा बांधत आलो, तेव्हा कोणालाही खरं वाटलं नव्हतं निलेश राणे ते जिंकून येणार. सगळे असेच म्हणत होते की ठीक आहे, बघूया काय होईल ते, फाईट होईल की नाही कोणाला माहीत नव्हतं. लोकांना वाटत होतं निलेश राणे उमेदवार आहे ना, शंभर टक्के वैभव नाईक निवडून येणार. स्वतः वैभव नाईकही म्हणत होते निलेश राणे आहे ना, शंभर टक्के मी निवडून येणार, हे तेच म्हणत होते. होय का नाही सामंत साहेब? आणि अशा परिस्थितीमध्ये तुमच्या सगळ्या मदतीने, तुमच्या सगळ्या आशीर्वादाने मी निवडून आलो. आणि बीजेपी पण माझे आताचे जे सहकारी बीजेपीमध्ये आहेत साहेब, ते आपलेच आहेत. ते आता बघू कधी काय करायचं ते आता पुढे. आता जेव्हा एकदा केसरकर साहेबांचं ठरलं की आपलं फायनल. पण एवढं एवढी चांगली परिस्थिती. आणि खरं तर सामंत साहेब, मी मनापासून कौतुक करायचं झालं तर मी सन्मान्य दत्ता सामंत साहेबांचं करीन. आणि तुम्ही आता शिवसेना पक्षाच्या फार वरच्या लेवलवर काम करता म्हणून एक विनंती आपल्याला करणार आहे, जेव्हा कधी जिल्हा प्रमुख म्हणून महाराष्ट्राचा कुठला पुरस्कार जाहीर झाला तर तो आमच्या दत्ता सामंत साहेबांना मिळाला पाहिजे.
आणि तसंच त्यांच्या बाजूला जे उपनेते बसलेत, असा कुठला उपनेता म्हणून पुरस्कार जाहीर झाला, हा किती संकट आली, काही जरी झालं तरी हसत सामोरं जायचं, ते कसं करायचं ते उपनेते म्हणून ते आम्हाला दाखवत आहेत. तडजोडीचे दिवस संपले. माझ्या मतदारसंघामध्ये केसरकर साहेब, आता ते लोकांनी अशी तयारी केली आहे की आतापासून पंचायत समितीपासून म्हणजे टेबलाचा खर्चपासून किती येणार आहे तो आतापासून घ्या. म्हणजे जशी लोकसभेची तयारी कोणाला करायची कदाचित तुमच्या मतदारसंघामध्ये आले असतील का नाही मला माहीत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये लहान लहान गोष्टी, इथे दोन दोन टार्गेट आहे, सामंत साहेब आणि मी, म्हणजे ते सामंत साहेब, कशासाठी मला माहीत नाही. जेव्हा मी या पक्षात आलो, मला वाटतं तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, बरोबर ना सामंत साहेब, तेवीस ऑक्टोबरला आपण शिवसेनेत आलो. मी त्या सकाळी राणे साहेबांचे आशीर्वाद घेतले, माझ्या आईचे आशीर्वाद घेतले आणि ते त्या कार्यक्रमाला सुद्धा आले. साहेब एवढे खुश होते की मी शिवसेनेत प्रवेश करतोय. त्या कार्यक्रमाला पाच तास उशीर झाला. राणे साहेबांनी दीड तास भाषण केलं. त्यांची तब्येत बरोबर नव्हती. राणे साहेबांनी त्या कार्यक्रमामध्ये दीड तास भाषण केलं आणि राणे साहेबांचं भाषण संपलं आणि शिंदे साहेबांची एंट्री झाली. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल. आणि मला सांगितलं की जिथे राहशील तिथे शंभर टक्के राहायचा, तिथे जरा पण एक टक्का हलायचा नाही. तू आता शिवसेनेत आहेस, तर जसं मी शिवसेनेत काम केलं तसं तुला या शिवसेनेत काम करावं लागेल. कुठे तडजोड कोणाशी करू नको, पक्षाच्या हिताचा आडवं कोणाला आडवं करून पुढे जायचं. तू कधी तडजोड करायची नाही, पक्षाच्या हितासाठी कधी तडजोड करायची नाही. मी तेच केलं. मी सभागृहात गेलो तर सभागृहामध्ये मतदारसंघाची बाजू घेतली. उदयजी सभागृहात असतात, सभागृहामध्ये कधी शिवसेनेच्या विरोधात तो कोणी असू दे, मग समोर त्याचा आडनाव काही असू दे, तुटून पडल्याशिवाय निलेश राणे कमी जास्त करत नाही. तुटूनच पडतो आम्ही. कशासाठी? शिवसेना. ज्या पक्षामध्ये राणे साहेबांनी आपले राजकीय आयुष्य सुरू केलं होतं, माझ्या आयुष्याची दुसरी इनिंग ह्या शिवसेनेतून सुरू झाली. तर कसं काय नाही करायचं या पक्षासाठी, जेवढं काय आहे तेवढं या पक्षासाठी करायचं मी ठरवलं. आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहणार तर फक्त शिंदे साहेबांबरोबरच राहणार. अरे ज्या माणसाने आपल्याला इथपर्यंत आणलं, कोण होता निलेश राणे? दगडासारखा बाजूला काढला होता, काही किंमत नव्हती. आम्हाला माहिती होतं, आम्ही स्वतःला किंमत मिळावी म्हणून आम्ही अनेक ठिकाणी जायचो.
पराभव झालेला, पराभूत झालेला माणूस याची किंमत समाजामध्ये ना बाजारामध्ये काही नसते. मी दहा वर्ष आम्ही काढली तशी, आणि तो संकट तुमच्यावर येऊ नये म्हणून आम्हाला महायुती करायची होती. म्हणून आम्ही महायुतीसाठी आग्रही होतो की मला जसा पराभव बघावा लागला, माझ्या एकही सहकाऱ्याने तो पराभव बघता कामा नये, म्हणून आम्ही आग्रही होतो महायुतीसाठी. पण नाही झाली तरी चालेल, स्वबळावर तुम्हाला सगळ्यांना निवडून आणणार, स्वबळावर. बाकी काय आपल्यामध्ये आहे का नाही माहित नाही, पण जिद्द आहे. तेव्हा नाही खचलो जेव्हा हरलो होतो, आता तर मी आमदार आहे, आता आमदार आहे. आणि एवढ्या सगळ्या नेत्या मंडळीचं आपल्यावर प्रेम आहे. आपल्याला उदयजींनी कधी नाही मदत केली. आता पण जे स्ट्रीट लाईटचे आणि ते सगळे नगराध्यक्ष मॅडम बसले ते सगळे स्ट्रीट लाईटचे रील वगैरे म्हणतात ना, ह्या साहेबांमुळे, ह्या साहेबांनी जर मदत केली नसती तर तो रस्ता आणि ते रील जे बनतायत ना ते ह्या साहेबांमुळे बनतायत. अहो एवढं नेते मंडळांचं प्रेम, शिंदे साहेबांचं आपल्यावर प्रेम, मग आपण आता घाबरायचं कोणाला गरज नाही. आणि तुम्ही काय घाबरणारे नाहीत, हे साहेब सगळे तयारीचे आहेत हा, हे काही करू शकतात. हा, माझं काय करू नका फक्त तेवढंच आहे. माझं जे करायचं होतं ते मागच्या दहा वर्षात झालंय, कृपया करून आता पुढे काय मागची मागचं काय करू नका, ते तुम्ही करणार नाही, तो भाग गमतीचा होता. पण निवडणुकीला सिरियसली घ्या. फार वेगवेगळ्या शक्त्या या निवडणुकीमध्ये वापरल्या जातील आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शक्त्या म्हणजे काय. आपण कुठे कमी पडणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही निवडणूक जिंकायसाठीच तयारी करायची. पंधराच्या पंधरा पंधराच्या पंधरा जागा आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. नगर परिषद मालवणची आपण जिंकणार. कुडाळची आता नाही आहे साहेब, कुडाळची एक दीड वर्षानंतर आहे. हे सगळ्या निवडणुका आपण जिंकायसाठीच आपण लढणार आहोत. <clears throat> Kesarkar साहेबांनी त्यांच्या मतदारसंघात तयारी केलेली आहे, मी आणि संजय आंग्रेंनी बाजूला कणकवलीमध्ये तयारी केलेली आहे, आणि उदयजी आणि सगळे हे तुमचं व्यासपीठ आमच्याबरोबर असलं तर शंभर टक्के त्या जिल्हा परिषदच्या त्या बिल्डिंगच्या वर आपला भगवा लागल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. आपण सगळे इकडे जे आलात एवढंच तुम्हाला सांगतो. ते दत्ता सामंत बोलले ते काय खरं आहे. कोणतरी रिचार्ज मारून जाण्यासाठी जर आपल्याला आता कुठेतरी अडकून टाकेल त्याच्यात इज्जत नाही होत. अनेक लोक इकडे आहेत, अनेक लोक स्टेजवर आहेत, एकदा त्यांचा रिचार्ज घेतला इज्जत संपली. खरं सांगतो तुम्हाला. म्हणून कुठल्याही भानगडीमध्ये पडू नका, त्या कुठल्या विषयामध्ये पडू नका. शिवसेना म्हणून आपण जर जिंकलो तर जे ताट मानेने काम होऊ शकतं ना ते पैशाने होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. ते ताट मानेनेच झालं पाहिजे. जिथे रुबाब असतो, जिथे नाव असतं ना तिथे पैसा लागत नसतो.
बाकीचा सगळा विषय आम्ही बघून घेऊ, तुम्ही काय काळजी करू नका. नाही तर तुम्ही म्हणाल आमदार असं बोलला आता प्रॉब्लेम आहे, असं काय प्रॉब्लेम नाही. हा, आपला तसा काय प्रॉब्लेम नाही. आपण सगळे सगळ्या बाजूने आपण कुठेही कमी पडणार नाही. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, ही निवडणूक सिरियसली घ्या. आपल्याला आव्हान मोठं आहे, ही निवडणूक सोपी नाही. आपल्याला स्वबळावर जर लढायची संधी आपल्याला मिळाली तर लक्षात ठेवा, प्रत्येक जण शिवसैनिक म्हणून ही निवडणूक त्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे. कोणाला उमेदवारी मिळाली कोणाला नाही मिळाली तो विषय आता नगण्य आहे, तो विषय नगण्य आहे. मी उदयजींना पण गाडी कधीही मी बोलतो, सामंत साहेबांना पण बोलतो, दत्ता सामंतांना, की दोन हजार एकोणतीसला कोणाला तिकीट मिळेल ते मिळू दे, पण माझी शिवसेना जिंकू दे, हे फक्त माझ्या मनामध्ये आहे. एवढंच तुमच्या मनामध्ये ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी तुटून पडा, कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका. तुमच्या सगळ्या ह्या सगळ्या लढाईमध्ये आम्ही सगळे व्यासपीठावरचे आजूबाजूचे सगळे तुमच्या बरोबर आहेत, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. जय.